आज आपण एका महत्त्वाच्या राजकीय घडामोडीवर चर्चा करणार आहोत, जी महाराष्ट्राच्या राजकारणात नवा ट्विस्ट घेऊन आली आहे. काँग्रेस नेत्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांची मातोश्रीवर भेट घेतली आणि विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते पदावर सविस्तर चर्चा केली. यासोबतच आगामी निवडणुकांवरही सल्लामसलत झाली. विशेष म्हणजे काँग्रेस नेते Vijay Wadettiwar आणि Balasaheb Thorat यांनी विधान परिषदेचे सभापती Ram Shinde यांची भेट घेऊन तातडीने निर्णय घेण्याची मागणी केली आहे. मात्र महाविकास आघाडीत या पदासाठी रस्सीखेच सुरूच आहे. चला जाणून घेऊया या प्रकरणाचा सविस्तर तपशील आणि महाविकास आघाडीतील अंतर्गत तणाव आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. काँग्रेस वर्किंग कमिटीचे सदस्य Balasaheb Thorat, विधिमंडळ नेते Vijay Wadettiwar आणि उपनेते अमीन पटेल यांनी आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मातोश्रीवर Uddhav Thackeray यांची भेट घेतली. या भेटीत जवळपास चाळीस ते पन्नास मिनिटे सविस्तर चर्चा झाली. मुख्य चर्चेचा विषय होता विधान परिषदेतील विरोधी पक्षनेतेपद. Ambadas Danve यांची विधान परिषदेतील सदस्यत्वाची मुदत ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये संपली, त्यामुळे त्यांचं विरोधी पक्षनेतेपद ही रिक्त झालं आहे. काँग्रेसने या पदावर दावा केला असून Satej Patil यांचं नाव पुढे केलं आहे. काँग्रेसच्या मते त्यांचे विधान परिषदेत आठ आमदार असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सहा आमदार आहेत, त्यामुळे संख्याबळाच्या आधारावर हे पद काँग्रेसला मिळावं असा त्यांचा आग्रह आहे. या भेटीत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरही चर्चा झाली. विशेषतः मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्यात समन्वय वाढवण्यावर भर देण्यात आला. याशिवाय मनसेच्या युतीबाबत ही चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. Uddhav Thackeray आणि राज ठाकरे यांच्यातील संभाव्य जवळीक आणि मनसेला महाविकास आघाडीत सामील करून घेण्याच्या शक्यतेवरही विचार झाला. काँग्रेस नेते Vijay Wadettiwar आणि Balasaheb Thorat यांनी विधान परिषदेत सभापती Ram Shinde यांची भेट घेऊन विरोधी पक्षनेते पदाचा निर्णय तातडीने घेण्याची मागणी केली. त्यांनी सांगितलं की संख्याबळाच्या आधारावर काँग्रेसचा या पदावर हक्क आहे आणि Satej Patil यांच्या नावावर शिक्कामोर्तब व्हावं. मात्र या मागणीवर सभापतींनी तात्काळ कोणताही निर्णय जाहीर केलेला नाही. काँग्रेस नेत्यांनी सांगितलं की याबाबत अंतिम निर्णय दिल्लीतील हाय कमांडकडून पाठवला जाईल. विरोधी पक्ष नेते पदावरून महाविकास आघाडीत काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट अंतर्गत रस्सीखेच सुरूच आहे. विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते पदासाठी काँग्रेस आग्रही आहे, तर विधानसभेतील विरोधी पक्षनेते पदासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटने भास्कर जाधव यांचं नाव पुढे केलं आहे. मात्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जाधव यांच्या नावाला सत्ताधारी पक्षाकडून विरोध असल्याने निर्णय लांबणीवर टाकला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटनेही विधानसभेतील विरोधी पक्षनेतेपद अडीच अडीच वर्षासाठी मिळावं अशी मागणी केली आहे. यामुळे महाविकास आघाडीतील तीनही पक्षांमध्ये संख्याबळ आणि प्रभाव यावरून तणाव निर्माण झाला आहे. काँग्रेसचा दावा आहे की त्यांचं संख्याबळ जास्त आहे, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांचा आग्रह आहे की सर्वांना समान संधी मिळायला हवी. हा तणाव आगामी निवडणुकांवर परिणाम करू शकतो. विशेषतः जागा वाटप आणि रणनीती ठरवताना मुंबई महापालिका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत असताना महाविकास आघाडी एकत्रितपणे लढण्याचा प्रयत्न करत आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं होतं, पण विधानसभा निवडणुकीत पराभवाला समोर जावं लागलं. यामुळे आता महाविकास आघाडी नेते समन्वय आणि रणनीतीवर अधिक लक्ष देत आहे. मनसेसोबत युतीचा विचारही याच रणनीतीचा भाग आहे. Uddhav Thackeray आणि राज ठाकरे यांनी गेल्या दोन महिन्यात तीन वेळा भेट घेतली आहे, ज्यामुळे युतीच्या शक्यतेला बळ मिळालं आहे. या घडामोडीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवी समीकरणं उदयाला येत आहेत. काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्यातील सहकार्य वाढलं तर सत्ताधारी महायुतीला मोठं आवाहन निर्माण होऊ शकतं. मात्र महाविकास आघाडीतील अंतर्गत तणाव आणि जागा वाटपावरून होणारी रस्सीखेच येत्या निवडणुकांवर परिणाम करू शकते. याशिवाय सभापती Ram Shinde यांचा विरोधी पक्षनेते पदाचा निर्णय आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा भास्कर जाधव यांच्या नावावरचा निर्णय यावरही सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. काँग्रेसने Satej Patil यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं असलं तरी सभापती Ram Shinde यांचा अंतिम निर्णय आणि महाविकास आघाडीतील इतर पक्षांचा पाठिंबा यावर बरंच काही अवलंबून आहे. याशिवाय विधानसभेतील विरोधी पक्षनेते पदाचा तिढा कधी सुटणार हा प्रश्नही कायम आहे. आगामी निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीची एकजूट आणि मनसेशी युती यावरून महाराष्ट्राच्या राजकारणात नवी समीकरणे उदयाला येऊ शकतात. आजच्या हा खास बातमीत आपण पाहिलं की काँग्रेस नेत्यांनी Uddhav Thackeray यांची भेट घेऊन विधान परिषदेतील विरोधी पक्षनेतेपद आणि आगामी निवडणुकांवर सविस्तर चर्चा केली. Vijay Wadettiwar आणि Balasaheb Thorat यांनी सभापती Ram Shinde यांच्याकडे तातडीने निर्णय घेण्याची मागणी केली आहे. पण महाविकास आघाडीतील अंतर्गत तणाव आणि विरोधी पक्षनेते पदासाठीची रस्सीखेच यामुळे राजकीय वातावरण तापलं आहे. प्रश्न असा आहे की काँग्रेसचा दावा यशस्वी होणार का? महाविकास आघाडीतील तणाव कमी होऊन एकजूट दिसणार का? आणि मनसेची युतीमुळे राजकारणात कोणता ट्विस्ट येणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी आमच्या सोबत जोडलेलं राहा. तुमचे काय मत आहे पूर्ण विरोधी पक्षनेते पदावर? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.